आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड या ठिकाणी वादळी वाऱ्यांसह गारांचा अवकाळी पाऊस पडलाय. अवकाळी पावसानं सोमवारच्या बाजारातील व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो, पावसाचा पाण्यामध्ये टरबूज वाहून जातानाचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक लहान विक्रेता टरबूज वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतोय. तर आपण अतिशय विदारक ही दृश्य पाहतोय. संभाजीनगरमधील ही दृश्य आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि वादळी वाऱ्यासह आलेल्या या गारांच्या पावसानं या टरबूज विक्रेत्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. कारण मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी रस्त्यावर वाहत होतं आणि या पाण्यामध्ये या छोट्या विक्रेत्याचे टरबूज देखील वाहून जाताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान राज्यातील पावसासंदर्भात प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.